दिवसातल्या सगळ्या अतिवृष्टीमध्ये जवळपास बारा ते चौदा लाख एकर जमीन ही त्या ठिकाणी त्याच्यावरची पिकं जी आहेत ती बाधित झालेली आहेत काही प्रमाणात जनावरांचं नुकसान झालेलं आहे विशेषतः आपल्याला माहिती आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही ढगफोटी सदृश परिस्थिती झाली त्याच्यामध्ये आठ लोकांचा जवळपास मृत्यू झालेला आहे त्यामुळे ती देखील एक अतिशय वाईट अशा प्रकारची घटना घडलेली आहे ओव्हरऑल आता परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे मुंबईमध्येही मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली काही भागामध्ये जवळपास तीनशे एम एम पर्यंतची अतिवृष्टी ही झालेली आपल्याला पाहायला मिळाली म्हणजे एक प्रकारे ज्याला आपण रेकॉर्ड पाऊस म्हणतो अशा प्रकारचा पाऊस पडलेला आहे त्यामुळे काही प्रमाणात काही ठिकाणी वॉटर लॉगिंग झालेलं आपण बघितलं पण त्यानंतर मात्र तिथलं पाणी रिसीड होऊन तिथला ट्रॅफिक सुरू केलेला आहे जी आपली ट्रेन आहे मुंबईची लाईफ लाईन आपण म्हणतो अशी आपली जी लोकल आहे सबरबन रेल्वे याचं देखील जे काही प्रवासी वाहतूक आहे ती थोडी धीमी झालेली आहे काही ठिकाणी ती लेट झालेली आहे पण आता बहुतांश ठिकाणी ती चाललेली आहे पाणी हळूहळू कमी होत आहे विशेषतः मिठी नदी जी आहे ही धोका पातळीवर त्या ठिकाणी गेल्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये चार पाचशे लोकांना आपल्याला तिथं इव्हॅक्युएट करावं लागलं पण आता तिचंही पातळी हळूहळू कमी होते पण पुन्हा पुढच्या काळामध्ये पावसाचे काही त्या ठिकाणी भाकीत किंवा पावसाच्या संदर्भातले फोरकास्ट हे काही देण्यात आलेले आहेत त्यामुळे आपण या सगळ्या परिस्थितीवर नजर ठेवून आहोत आपले जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथराव शिंदेजी हे स्वतः त्या ठिकाणी रस्त्यावर जिथे प्रॉब्लेम आहेत तिथे गेलेले आहेत मिठी नदीवर देखील ते गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे आपल्याला कल्पना आपण सुट्टी देखील दिलेली आहे जेणेकरून लोकांवर जाण्याचा ताण पडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना वर्क फ्रॉम होम देखील जिथे दे शक्य आहे तिथे करण्याच्या संदर्भातले निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आता या क्षणी परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात आहे पण पुन्हा पाऊस आणि संध्याकाळी हाय टाईट देखील आहे त्यावेळी परिस्थिती अजून मला असतं क्लोजली वॉच आपल्याला करावी लागेल आणि त्या संदर्भातल्या उपाययोजना ही आपल्याला करावी लागली पातळी आता एनडीआरएफ एसडीआरएफला अलर्ट वर ठेवलेला आहे बहुतांश नद्या इशारा पातळीवर आहेत काहीच नद्या इशारा पातळीच्या वर चाललेल्या आहेत आपल्या बाजूच्या राज्यांसोबत आपला नीट संपर्क आहे त्यामुळे जो काही विसर्ग आहे त्याचं जे मॅनेजमेंट त्या राज्यांसोबत करावं लागतं ते मॅनेजमेंट आपण चांगल्या पद्धतीने करतो आहोत बऱ्यापैकी बाजूची राज्य देखील आपल्याला त्या ठिकाणी जी काही मदत करायची ती मदत करतायत आता विशेषतः चिंता आपल्याला हिपर्गीची आहे आणि त्याच्यात ते त्यांनी विसर्ग सुरू केला पण तो अधिक करावा अशा प्रकारचे म्हणजे आपल्याला वाटतं तर ते त्यांच्याशी आपला व्यवहार चाललेला आहे आणि तेलंगणासोबतही योग्य प्रकारचा आपला त्या ठिकाणी संपर्क चाललेला आहे काही कॅचमेंट्स मात्र असे आहेत की जे कंट्रोल कॅचमेंट्स नाही आहेत काही कॅचमेंट्स अनकंट्रोल कॅचमेंट्स आहेत त्या कॅचमेंटमध्ये जसं की आपल्याला माहिती आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यानुसार जी काही अतिवृष्टी झालेली आहे जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दलची सर्व भरपाई हे आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे करणार आहेत याबद्दलची पुढची अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या